नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन या चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. या उपक्रमातलं पहिलं पुस्तक आहे माधवराव एकाळे उर्फ एकाळे गुरुजींचं ठाव अंतरंगाचा हे आत्मचरित्र. आज सादर आहे यातलं प्रकरण चार. हळूहळू गुंडप्पा अप्पांच्या नारायणाची ख्याती हिम्मतवान पोरगा म्हणून गल्लीबाहेरही पसरायला लागली. त्याची हिंमत पाहून एक दोन सावकारांनी त्याला आपल्याकडे येण्यास सांगितले. त्यानुसार नारायण त्यांच्याकडे जाऊही लागला. पुढे काही व्यापाऱ्यांकडे काम करू लागला. अशाच एका ठिकाणी त्याची ओळख राचप्पा महाळे यांच्याशी झाली. राचप्पा म्हणजे मुखेडच्या मूळ रहिवाशांपैकी एक, गावातलं तेव्हाचं प्रस्थ. त्यांचा गावात दबदबाही होता. त्यांनी नारायणामधली धमक ओळखून त्याला व्यवसायाकरता आवश्यक चार गोष्टी शिकवल्या. प्राथमिक व्यापारी ज्ञान दिलं, हिशेबलेखन शिकवलं, पेढीची माहिती करून दिली. राचप्पांमुळे नारायणाला कुस्तीच्या पलीकडे जाऊन व्यवहारातल्या हिकमती जाणून घेता आल्या. दरम्यानच्या काळात गुंडप्पा आप्पांनी आपली थोरली लेक पार्वती लग्नाच्या वयाची झाली हे जाणून तिच्याकरता अनुरूप नवरा शोधण्यास सुरुवात केली. ती गोऱ्या वर्णाची, तरतरीत चेहऱ्याची आणि वागायला चटपटीत होती. तिच्या ह्या गुणांमुळेच तिला तोलामोलाचं स्थळ लगेचच मिळालं. पार्वतीची सोयरीक कंधार जवळच्या गुलाबवाडीतील मांजरमे घराण्यातल्या शिवलिंग यांच्याशी जुळली. हे गाव डोंगरात होतं, पण मांजरमे घराणं पंचक्रोशीतील सधन कुटुंबांपैकी एक. प्रशस्त घर, दारात दोन म्हशी बांधलेल्या, शेती कामाकरता बैलांच्या दोन जोड्या, गावात आणि इतरत्र कुठे जायचं तर दाराशी रुबाबदार घोडा बांधलेला. तर पार्वतीच्या नवऱ्याच्या कानात भिकबाळी, मनगटावर सोन्याचं कडं, बोलणं वागणं भारदस्त. त्या काळी श्रीमंती थाट याहून वेगळा काय असणार? तेव्हाची श्रीमंतीची व्याख्या अतिशय मर्यादित असावी. प्रशस्त घर, शेती, गोठ्यात गाई म्हशी, बैलाच्या एक दोन जोड्या, घरात कामाला एखादा नोकर माणूस, झालं. श्रीमंतीची व्याख्या एवढीच. आणि इथे तर शेती व्यतिरिक्त मांजरमे कुटुंबाचा गाडी भाड्याचा व्यवसाय, त्यामुळे चार ठिकाणी ओळखी. अशा सामायिक ओळखीतूनच ही सोयरीक जुळलेली. आजोबांच्या सात अपत्यांपैकी काळाच्या ओघात थोरलीचं लग्न होऊन ती सासरी निघून गेली. घरच्या मंडळींमुळं आणि एकंदरीत दिवसभराच्या कामांमुळं घर गजबजलेलं असे. आजोबांचं भाग्य असं की जसजशी मुलं मोठी होत गेली तसतसा कामाचा व्याप वाढून उत्पन्नही वाढत गेलं. आजोबा कष्टाळू, निर्व्यसनी, सदाचारी, मितभाषी. त्यामुळे परिसरातील मोठ्या लोकांमध्ये उठबस असायची. तिन्ही मुलं वडिलांसारखीच धिप्पाड आणि कष्टाळू. धाकट्या दोघांचा थोरल्यावर गाढ विश्वास. तिन्ही भावांचं एकमेकांवर अत्यंतिक प्रेम.
थोरला नारायण स्वभावाने रागीट असला तरी त्याच्यात सर्वांना एकत्र जमवण्याचे गुण होते. ज्या आखाड्यात तो जाई तिथे त्याने सर्वांचं प्रेम मिळवलं होतं. तिघा बंधूंचा गल्लीत दरारा वाटत असल्यामुळं गावगुंडांचा तिथला त्रास कमी झाला होता. जेव्हा जेव्हा कोणत्याही कारणावरनं संघर्ष झाले तेव्हा तीनही भाऊ एकत्र येऊन समोरच्याचा सामना करत. थोरल्या मुलीचं लग्न लागलं. आता आजोबांना चिंता होती थोरल्या मुलाच्या लग्नाची. नारायण रागीट स्वभावाचा असल्याचं गावात सर्वांना माहिती होतं. बरेच जण त्याला वचकून असायचे तर काही जण जेवढ्यास तेवढंच संबंध ठेवायचे. आजोबा सुद्धा त्याच्या विरुद्धच्या अनेक तक्रारींकडे दुर्लक्ष करत असत. नारायणच्या रागीट स्वभावामुळं त्याला काही जणांनी नागासारख्या स्वभावाचा असल्याची उपमा दिली. यामुळं नारायण या नावासोबतच माझे वडील कट्टर नागा आणि नागनाथ या नावांनीही ओळखले जाऊ लागले. हळूहळू गुंडप्पा आप्पांना मुलाच्या लग्नाची काळजी वाटू लागली. काळजी मुलाच्या कर्तृत्वाबद्दल नव्हती, तर मुलाच्या रागीट स्वभावाची अपकीर्ती सर्वदूर पसरू लागली होती. तेव्हा अशा रागीट मुलाला कोण मुलगी देणार त्याबद्दल चिंता होती. दरम्यानच्या काळात एकाळे घराण्याशी संबंध जुळून यावा असं राचप्पा महाळेंच्या मनाने घेतलं आणि ते त्या दृष्टीने प्रयत्न करू लागले. त्यांच्या दृष्टीने त्यांची संतोष नावाची चुलत बहीण नारायणकरता योग्य होती. तिची थोरली बहीण गंगा काटकळंब्यांकडे दिलेली होती. राचप्पांनी काही काळापूर्वीच नारायणला व्यापारी शिक्षण दिलं असल्याने त्यांना एकमेकांच्या परिचयाची आवश्यकता नव्हती. त्यामुळे राचप्पांनी आधी मुलीच्या आईवडिलांशी बोलून त्यांना कल्पना दिली आणि त्यांना या सोयरीकीकरता राजी केलं. मग गुंडप्पा आप्पांकडे त्यांनी विषय काढला. मुलगी सर्वसाधारण असली तरी घराणं सुस्थितीतलं आहे, तिचा स्वभाव चांगला असल्यानं ती सर्वांशी मिळून मिसळून राहील असं त्यांनी आजोबांना सांगितलं. राचप्पांनी दोन चार वेळा गुंडप्पा आप्पांकडे हा विषय काढल्यावर त्यांचाही सकारात्मक विचार होऊ लागला. त्या काळाची रीतच अशी होती की ज्यांचं लग्न होणार त्या मुला मुलींना एकमेकांना पाहून देत नसत, एकमेकांशी बोलणं तर दूरच राहिलं. सर्व बाजूंनी विचार करून लग्न ठरवणं ही घरातल्या मोठ्या मंडळींची जबाबदारी असे आणि मुलं सुद्धा त्यांच्या इच्छेविरुद्ध वागत नसत. वडिलांचं लग्न होण्यापूर्वी ते एका आखाड्यात जात असत. तिथं त्यांची गाठ संबय्या आप्पांशी पडली. कुस्तीसोबतच गप्पा टप्पांमध्ये पक्की ओळख होऊन अनेक प्रकरणं दोघांनी एकत्र सोडवली. दोघांच्या वागण्या बोलण्यात फारसा फरक नसल्यानं गावातली वादावादी, भांडणं वगैरे मिटवण्याची जिम्मेदारी या दोघांनी घेतल्यासारखंच झालं. त्यातच नारायणाचं लग्न महाळे घराण्यातल्या संतोषशी झाल्यानं त्यांच्या ख्यातीत भर पडून त्यांच्या बाजूने आणखी लोक मिळाले.
नारायणाचं लग्न झाल्यानंतर थोड्याच काळात मधल्या संग्रामचं लग्न सल्लेर मुक्कामी असलेल्या कापसेंच्या कन्येशी झालं, तर धाकट्या गंगेची सोयरीक त्याच घरातल्या इरवंतरावांशी जुळली. हे सर्व होई होई तो गंगा पाठोपाठच्या लक्ष्मीचा खरब खंडगावच्या माधवराव एकलारे यांचा मुलगा मारुती याच्याशी लग्नाचा योग जुळून आला. थोरल्या भावंडांची लग्न पार पडल्यावर राहिली सर्वात धाकटी गोजाबाई आणि वीरभद्र. पण ते लहान असल्यानं त्यांच्या सोयरीकी जुळवायची घाई नव्हती. मधल्या काळात एकाळे घराण्याची सुबत्ता वाढून ते गावातलं एक श्रीमंत घराणं म्हणून ओळखलं जाऊ लागलं. मात्र या दरम्यान महाळे घराण्याची, खास करून नारायणाच्या सासूरवाडीची म्हणजे शंकर महाळे यांची परिस्थिती सर्वसाधारणच राहिली. एकाळे घराण्याची स्वतःची शेती नसली तरी त्यावाचून काही अडलं नव्हतं. गावातील सावकार व्यंकट महाजन यांची शेती वाहण्याकरता घेतली होतीच की. आजोबांची मुलं मोठी होत गेली तसतसं राबणारे हात वाढत गेले. नारायण नोकरी करत असे तर संग्राम आणि वीरभद्र शेतीत काम करून गाडी भाड्याकडेही लक्ष देत असत. मुलं मोठी होत गेली तसं आजोबा शेती आणि गाडी भाड्याच्या कामातून लक्ष कमी करत गेले आणि व्यवसाय व प्रपंचात फक्त देखरेखीची भूमिका निभावू लागले. आपली पत्नी दुसऱ्या वेळेस गरोदर असताना काही कारणावरून नारायणने तिला माहेरी नेऊन सोडलं आणि परत घरी नेण्यास अनिच्छा व्यक्त केली. कोणाला काहीच कळेना. मात्र नारायण समोर कोण बोलणार? खरं पाहता राचप्पा महाळेंबद्दल सर्वांना आदर होता. नारायण सुद्धा त्याला अपवाद असायचं काही कारण नव्हतं. मात्र त्यांनी शंकर महाळेबद्दल म्हणजेच नारायणच्या मेवण्याबद्दल केलेली शिष्टाई काही फळाला येत नव्हती. गुंडप्पा आप्पांनी घरात उपदेश करणं सोडून दिल्यागत ते थोरल्या मुलाच्या निर्णयाबाबत फार बोलत नसत. अनेकांनी हा गुंता सुटावा म्हणून प्रयत्न केले, पण कोणालाच यश येत नव्हतं. दरम्यान संतोष प्रसूत होऊन तिला मुलगा झाला, म्हणजे माझा जन्म झाला. राचप्पा महाळेंना ज्योतिषाची जाण होती. मुलगा अत्यंत चांगल्या मुहूर्तावर जन्माला आल्याचं ते सर्वांना सांगत होते. पण प्रत्यक्षात परिस्थिती काही वेगळीच होती. कितीही मिनितवाऱ्या केल्या, समजावून सांगायचा प्रयत्न केला तरी नारायण काही बदलत नव्हता. सगळ्यांशी सगळ्या विषयावर बोलायचा, मात्र संतोषला घरी न्यायचा विषय कोणी काढला की हा गप्प बसायचा. शंकर महाळे पक्क्या हिमतीचा आणि मोठा हिकमती माणूस, मात्र बहिणीच्या ह्या समस्येपुढे तो काहीच करू शकत नव्हता. हा इतरांपुढे दुःख व्यक्त करी, इतर जण याला सहानुभूती दाखवत, पण नारायण पुढे निभावं लागणं कठीण अशी अवस्था होती.
राचप्पा महाळेंनीही यावर तोडगा काढायला काही कमी कष्ट उपसले नाहीत. ते सतत गुंडप्पा आप्पांना भेटत आणि आपलं दुःख व्यक्त करत. आजोबांना ते मार्ग काढण्याची विनंती करत. पण राचप्पांच्या पदरी निराशेशिवाय काहीच पडत नसे, कारण गुंडप्पा आप्पा निर्णायक काहीही न बोलता नुसतेच धीराचे चार शब्द बोलत असत. असं कुठवर चालणार हा प्रश्न राचप्पा आणि शंकर महाळे या भावांना सतावू लागला होता. दिवस ते दिवस जात होते. आजी आजोबा बिचारे नातवाच्या आठवणींनी व्याकुळ झाले की महाळेंच्या घरी येत. बाळाला पाहून जीव सुखावला की तोंड भरून आशीर्वाद देत. भारावलेल्या अवस्थेतून बाहेर येऊन वस्तुस्थितीची जाणीव झाली की हळहळत घरी परत येत असत. घरातल्या मोठ्यांकडूनही प्रश्न सुटत नाही म्हणून राचप्पा नारायणाच्या मित्रमंडळीत आधार शोधू लागले. यातील बरेच जण राचप्पाच्या घराजवळ राहत असत. संबय्या आप्पा देखील जवळच राहत. त्यांची आणि नारायणरावांची मैत्री सर्वांना ठाऊक होती. तेही राचप्पाचं म्हणणं सहानुभूतीने ऐकत. राचप्पा सुद्धा मोकळेपणाने त्यांच्याशी चर्चा करत. पण नारायणाशी बोलल्यावर त्याला पटलं नाही तर, त्याच्याशी वितुष्ट आलं तर, अशा प्रश्नांच्या भेंडोळ्यात अडकून संबय्या आप्पा सुद्धा नारायणापाशी हा विषय काढत नसत. एके दिवशी मात्र हा ताण असह्य होऊन संबय्या आप्पांनी या प्रश्नाचा निकाल लावायचं ठरवलं. हा प्रश्न त्याच दिवशी नारायणशी बोलून कायमचा मिटून टाकावा असं त्यांच्या मनाने घेतलं आणि ते तडक एकाळे यांच्या घरी गेले. आजोबा, आजी आणि सर्व घराची मंडळी आजूबाजूला असल्याचं पाहून त्यांनी नारायणरावांसमोर विषय काढला. म्हणाले, मुनीम साहेब, कितीही बाका प्रसंग असू द्यात, आपण दोघं मिळून गावचे भांडण तंटे मिटवतो. कोणी आपल्या शब्दाबाहेर जात नाही. आजवर मोडलेले कैक संसार आपण दोघांनी जोडले, तुटणारी नाती टिकवली. हे झालं बाहेरच्यांचं. आपलं घरातलं प्रकरण सोडवायला कोणी यायची का वाट पाहायची आहे? मुलगा होऊन किती काळ लोटला, त्याला उभा जन्म महाळेंकडेच ठेवणार आहात का? ते आपल्या तोलामोलाचे राहिले नाहीत म्हणून बाळावर अन्याय करणार का? बाळ निष्पाप आहे, त्याची या सर्व गोष्टीत काय चूक? मग त्याला का शिक्षा देता? विचार करा. बाळ आणि त्याच्या आईला घेऊन या. त्यांना तिथं एवढा काळ ठेवून आपण गावातले तंटे सोडवत बसवणं ठीक आहे का? संभय यांचं बोलणं ऐकून आजी आजोबा सुद्धा मुलाला समजवू लागले. ते म्हणाले, मुलाला दूर लोटण्याचं पाप कशा करता? महाळे आपल्या तोलामोलाचे राहिले नाहीत, यात त्या निष्पाप बाळाचा काय दोष? महाळेंच्या सध्याच्या परिस्थितीचा आणि संतोषचा काय संबंध? चूक भावाच्या हातून झाली असेल तर बहिणीला का शिक्षा द्यायची?
अशा तऱ्हेने बराच वेळ चर्चा होऊन संतोषला बाळासह घरी आणायचं ठरलं. महाळे कुटुंबाने दोघांची पाठवणी करताना कोणतीही कसर ठेवली नाही. शंकर महाळेंना बहीण सासरी चालल्याचं दुःख होतंच, पण एक समस्या मिटल्याचा आनंद होऊन एका डोळ्यात आसू तर दुसऱ्या डोळ्यात हसू अशी त्यांची अवस्था झाली होती. तर राचप्पांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. बहिणीची समस्या दूर करण्यात मोठ्या भावाला आलेल्या यशाचा आनंद त्यात सामावलेला होता. वास्तविक पाहता तो काळ एकाळे कुटुंबियांच्या संपन्नतेचा काळ होता. घरातील तीनही मुलं कष्ट करत होती. आजोबांचीही व्यवसायात मदत होत असे. कोणाचं मन खट्टू असायचं कारण नव्हतं. त्यात संतोष बाळाबरोबर घरी आल्यामुळे आनंदात भर पडली होतीच. संतोषच्या येण्याचा फार फरक फक्त एकाच व्यक्तीला पडला नव्हता आणि तो म्हणजे बाळाच्या आजीला, संतोषच्या सासूला. बाळाच्या कोड कौतुकात मग्न असणारी आजी संतोषचा मात्र राग राग करत असे. खरं तर संतोष नावाप्रमाणेच आनंदी स्वभावाची होती, तेवढीच सहनशीलही होती. सासू पदोपदी करत असलेले अपमान झेलून हसतमुखपणे काम करायची तिची ताकद अफाट होती असंच म्हणणं योग्य राहील. आजीचा स्वभाव खरं तर वाईट नव्हता, पण सुनांच्या बाबतीत तिचं काहीतरी बिनसलं होतं एवढं मात्र खरं. एकाळे कुटुंबियांशी जवळीक असणारे आणि आमच्या त्या घरी येऊन जाऊन असणारे सांगत की वास्तविक पाहता संतोषच्या कामात कुठं बोट ठेवण्यासारखं काही नसे. आता दररोजच्या कामात थोडं पुढं मागे होणारच, पण त्यावरूनही किती टोचून बोलायचं, किती अपमान करायचा. संतोषही अपमान झेलून हसऱ्या चेहऱ्याने घरात वावरत असे याचं सर्वांना कौतुक वाटे. घरात काही कमी कामं नव्हती. पहाटे उठून घर आवरून धान्य दळणं, पाणी आणणं, स्वयंपाक करणं वगैरे कामांव्यतिरिक्त दोन म्हशी, चार बैल, तीन चार गायी यांची स्वच्छता, गोठा स्वच्छ ठेवणे. पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत पाहावं तेव्हा संतोष कामात गर्क. ती एवढं राबूनही तिच्या पोटात व्यवस्थित अन्न जात आहे किंवा नाही याची कोणाला फिकीर नसे. नवरा नारायण तर अगदी क्षुल्लक कारणांवरूनही तिला त्रास देत असे. या सर्व गोष्टी घराबाहेर देखील सर्वांना ठाऊक होत्या, पण घरगुती बाब कोण कोणाला समजावणार. मात्र गुजाबाई ही घरातली धाकटी मुलगी संतोषचे कष्ट जाणून तिला मदत करायचा प्रयत्न करत असे. ती एकटी तरी अशी किती मदत करू शकत होती. एक गोष्ट नक्की की अशा वेळी संतोषला गुजाबाईचाच आधार वाटे. अर्थात आजीचं वागणं दोन्ही सुनांशी सारखंच होतं. नारायणाचा धाकटा भाऊ संग्राम, त्याची पत्नी गंगा हिच्याशीही आजी कधी धड वागली नाही. पण आपला नवरा तरी आपल्याशी धड वागतो याचं सुख धाकट्या सुनेच्या वाट्याला आलं होतं. घरात मात्र आजी ठरवील ती पूर्व दिशा, ती जे म्हणेल तेच सत्य अशी अवस्था होती.
दरम्यानच्या काळात आजोबांनी वीरभद्र आणि गुजाबाई या धाकट्या अपत्यांचीही सोयरीक जुळवली. गुजाबाई घरात सगळ्यांची लाडकी असल्यामुळं तिचं घर फार दूर असावं असं कोणालाच वाटत नव्हतं. म्हणून आजोबांनी गावातील प्रतिष्ठित कुटुंब बेळगे यांचे चिरंजीव हनुमंत यांच्याशी गुजाबाईचा विवाह मुकरर केला आणि वीरभद्रचं लग्न हनुमंतरावांची भाची प्रयागबाई हिच्याशी लावलं. गुजाबाई गावातच असल्यामुळे अधूनमधून येत असे. ती आली की बाळ तिच्याच ताब्यात राहील. तिचं बाळावर अतोनात प्रेम. एकदा बाळ देवीच्या रोगाने त्रस्त झाला. गुजाबाईच ही आठवण सांगायची. बाळाच्या सर्वांगावर देवी उमटल्या होत्या. देवीचे व्रण नाही असा त्याच्या अंगाचा एकही भाग शिल्लक राहिला नव्हता. बाळाला चुकून जरी हात लागला तरी तो रडत राहील. त्या दिवसात घरी कापूस ओढण्याचा व्यवसाय चाले. नुकतीच कामाकरता मजूर लावायची पद्धत सुरू झाली होती. कापसापासून सरकी काढायला काही मजूर स्त्रिया येत. अशा वेळी कापसाचा जो ढीग जमा होई त्या मौसूट ढिगाऱ्यावर बाळाला ठेवलं जाई. मग गुजाबाई त्या बाळाला कपड्याच्या साहाय्यानं पाणी पाजत असे. त्याच्याकडे असं सतत लक्ष पुरवल्यानं तो बरा झाला. त्याला सगळे अंगा खांद्यावर खेळवू लागले. तो पूर्वीसारखाच आजीचा लाडका बनला. पण एक गोष्ट नक्की, बाळाच्या आईच्या वाट्याला मात्र तो फारसा येत नसे. तिच्या वाट्याला तो फार येत नसे किंवा तिच्याकडे फार वेळ देत नसत म्हणा. पण आजी सतत करत असलेल्या प्रेमानं बाळाला आई सोडून आजीचाच जास्त लळा लागला. तो आईपाशी फार थांबतच नसे. मुलाचा पायगुण लाभला असं आजोबांपासून बाळाच्या आत्यांपर्यंत सगळ्यांचं म्हणणं झालं होतं. कारण बाळाच्या जन्मापासून एकाळे कुटुंबियाची व्यवसायात प्रगती होऊ लागली. नंतरच्या काळात घरातली लग्न विनासायास होऊन गेली, त्यामुळे बाळ सर्वांचा लाडका बनला. एकाळे कुटुंब मूळ मुखेडचं नव्हे तर इथे स्थिरावलेलं. पूर्वीचं गावाबाहेर जसं जमेल तसं बांधलेलं घर हळूहळू जागा कमी पडू लागली तशी नंतर वाढवली. पण मधल्या काळात नारायणाने बाजारातून बारदान आणून आडोसे केले. त्यामुळे वाढणाऱ्या कुटुंबाला घराचा पुरेपूर वापर करता येऊ लागला होता. कारण बाळ चालायला लागल्यानंतर त्याला खेळायला घरातल्या खोल्या पुरेनात. त्याला एकट्याने अंगणात वगैरे सोडणं जीवावर यायचं. बारदानं लावून आडोसे केल्यामुळं मोकळ्या जागेचा वापर सुरू होऊन बाळाला खूप खेळायला मिळू लागलं. त्याच्या मागं फिरून फिरून आजी दमू लागली. पण त्या दमण्यातही नातवाच्या लाडीक लीलांचा आनंद होता. बाळामुळे महाळे कुटुंबालाही आनंद होऊन त्याला भेटायच्या निमित्ताने त्यांचं एकाळेंच्या घरात येणं जाणं थोडं वाढलं. धन्यवाद.